एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपण ते व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. गणित दिलेलं आहे, A व B मिळून एक काम 20 दिवसात करतात. B व C मिळून तेच काम 30 दिवसात संपवितात. A ने 4 दिवस काम केले, त्यानंतर B ने 10 दिवस काम केले, यानंतर उरलेले काम C हा 27 दिवसात पूर्ण करतो. तर एकटा C संपूर्ण ते काम किती दिवसात करेल असा प्रश्न आहे. तर बघा, पहिले जे काही दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊ. काय दिलेलं आहे? A आणि B मिळून एक काम किती दिवसात करतात? 20 दिवसात. आपण इथे वापरणार आहोत लसावी मेथड, ज्याला काय म्हणतात, LCM मेथडसुद्धा म्हणतात. A आणि B मिळून 20 दिवस काम करतात. त्याच्यानंतर B आणि C मिळून किती दिवसात काम करतात? इथे लिहिले दिवस. किती दिवसात काम करतात? इथे करतात 30 दिवसात काम. आता हे दोनच दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअल काम करतात असं दाखवलेलं आहे. तर इथे आपण काय घेतो, या दोघांच्या संख्येची लसावी घेतो. समजा 60 आहे, आपण याला मानतो पूर्ण काम, ज्याला इंग्लिशमध्ये टोटल वर्क म्हणतो. म्हणजे असं समजूया की त्याला 60 खुर्च्या बनवायच्या होत्या असं समजूया. आता याला 60 खुर्च्या बनवायच्या आहेत आणि A आणि B मिळून 20 दिवसात 60 खुर्च्या बनवतो. प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल? 60 भागीला 20 म्हणजेच 3 खुर्च्या बनवेल. A व B मिळून प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवेल. ही काय असते, त्या दोघांची मिळून क्षमता असते. किती आहे A आणि Bची? 3 खुर्च्या प्रत्येक दिवशी. तसंच B व C मिळून 60 खुर्च्या बनवतात. किती दिवसात? 30 दिवसात. तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतील? तर 60 भागीला 30, 60 भागीला 30 म्हणजे किती? तर इथे किती येतील? 2 येईल. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की A व B मिळून एका दिवसात 3 खुर्च्या बनवतात, तर B व C मिळून एका दिवसामध्ये 2 खुर्च्या बनवतात. आता काय दिलेलं आहे आपल्याला? क्षमता भेटल्या, पण कशा आहेत ह्या दोन्ही मिळून आहेत. त्यांनी दिलं आहे की A ने 4 दिवस काम केले, म्हणजे मी असं समजूया, आपण असं समजू की 4 दिवस A ने काम केलं, म्हणजे टोटल Aची क्षमता काहीतरी असेल, मग आपल्याला माहिती नाही आहे कारण की A आणि B मिळून दिलेली आहे. ठीक आहे, A आणि B मिळून, म्हणून काय करायचं की Aची क्षमता आपण Aच घेऊया की त्याने प्रत्येक दिवशी A काम करत असेल, म्हणजे A type खुर्च्या बनवत असतील A नंबरच्या. प्लस त्यानंतर किती आहे, B ने 10 दिवस काम केले. B ने 10 दिवस काम केले म्हणजेच काय, तर Bची आपण क्षमता घेऊ B, कारण की वेगवेगळं दिलेलं नाही आहे, इथे कंबाईन करून दिलेलं आहे, म्हणून प्रत्येक Bची क्षमता घेऊया की प्रत्येक दिवशी B हा B खुर्च्या बनवत असेल, म्हणून 10 दिवसात B ने किती खुर्च्या बनवल्या असतील तर 10 B, तसंच 4ने 4 A खुर्च्या बनवल्या असतील. त्यानंतर काय आहे, उरलेले काम. आता या दोघांनी काही काम केलं असेल, त्यानंतर उरलेलं काम हे कोणी केलं, 27 C हा 27 दिवसात पूर्ण करतो.
जे काही काम उरलेलं आहे ते C किती दिवसात करतोय? 27 दिवसात करतोय. 27 दिवसात कोणी केलं तर हे काम केलं सीने. तर टोटल काम किती होतं म्हणजे 4A खुर्च्या बनवल्या, 10B खुर्च्या बनवल्या, म्हणजे आता A आणि बीच्या व्हॅल्यू माहिती नाही आपल्याला. त्याच्यानंतर 27ने C खुर्च्या बनवल्या, 27 गुणिला C, तर टोटल खुर्च्या म्हणजे पूर्ण काम किती होतं आपलं? 60 खुर्च्या बनवायचं टोटल काम होतं. ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला वेगळा एची किंमत नाही माहिती, बीची किंमत नाही माहिती, वेगळी सीची किंमत नाही माहिती, पण तुम्हाला काय माहिती आहे की A आणि B मिळून 3 खुर्च्या बनवतात. म्हणून काय करायचं आहे, 4A जशाला तसा लिहिला, 4A plus ह्याला अशा प्रकारे तोडायचं आहे की इकडे 4A आहे तर 4B करायचं आहे, म्हणजेच काय ह्याच्यामधून तुम्ही 4 कॉमन घेतला तर A अधिक B राहील, प्लस आता हा 4B तुटला तर 10मधनं 4B गेला, 10B मधनं 4B गेला तर इकडे किती राहतील, 6B राहील, प्लस इथे किती राहील, 27C. तुम्हाला वाटलं तर इथे पण सुद्धा तुम्ही डायरेक्ट सीला काय करू शकता, इथे 6C plus, कारण काय आहे बघा, तुम्हाला A आणि B वेगवेगळे दिलेले नाही आहे, म्हणून तुम्हाला काय करायचं, कंबाईन येतील, म्हणून इथे 4A दिलेला आहे तर इकडे 4B घेतला. आता हा 6B आहे म्हणजे इथे काय होऊ शकतं, A आणि B common निघू शकतो. इथून तुम्हाला B आहे तर तुम्हाला C common काढायचा आहे, म्हणून काय केलं तुम्ही 27Cला कसं स्प्लिट केलं, 6C. आता 27मधनं 6 गेले, खाली राहिले 21C बरोबर 60. आता इथे B आणि C common भेटू शकतो तुम्हाला, इथून तुम्ही कॉमन घेतला 4 आणि इथे दाखवू शकता की 4 दिवस A व B मिळून एकत्र काम केले, तसंच 6 व 6 दिवस B व C मिळून एकत्र काम केले, म्हणजे इथं तुम्ही म्हणू शकता की 10 दिवस बीने काम केलं, 4 दिवस एने काम केलं, ह्याच्यामध्ये 6 दिवस सीने काम केलं प्लस 21 दिवस म्हणजे टोटल 26 दिवस, 27 दिवस सीने काम केलं, टोटल काम होतं 60. ए आणि बीची किंमत म्हणजे क्षमता त्यांच्या, ए आणि बीची क्षमता आहे प्रत्येक दिवसाची 3 खुर्च्या बनवायची, तर 4 दिवसामध्ये ए आणि बीने मिळून किती खुर्च्या बनवल्या असतील, तर ए बीची किंमत ठेवली आपण 3, 4 त्रिक 12 प्लस 6 गुणिला बी आणि सी मिळून प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतात, 2 खुर्च्या बनवतात, अधिक 21 सी बरोबर 60. आता काय आहे, 4 त्रिक 12 प्लस 12 किती आले, 12 प्लस 12 24 झाले, प्लस 21 सी बरोबर किती आले, 60. 21 सी बरोबर किती येतील, हा 24 आहे इथे प्लसमध्ये, तिकडे पाठवला हा मायनसमध्ये जाईल, म्हणजेच काय 60 वजा 24, 60मधनं किती गेले, 24 गेले, तर किती राहतात? इथे राहतील 6 आणि इथे राहतील 4. 21 C बरोबर किती आलेलं आहे इथे? 46. ओ सॉरी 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 sorry, तेच म्हटलं मी काहीतरी चुकलं आहे. बघा इथे वजाबाकी केली, 10तनं 4 गेले, 6 उरले, हातचा वापस दिला. इथे किती येतील? 36 येतील. तर इथे येतील 36. तर ह्यावरनं तुम्ही काय करू शकता? सीची किंमत काढू शकता. म्हणजे सीची क्षमता किती? तर सी प्रत्येक दिवशी 36 भागीला 21 खुर्च्या बनवू शकतो. ह्याला अजूनही भाग जातो 3ने, तर 3 12 7 3 21, म्हणजे सी हा प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत असणार आहे? 12/7 एवढ्या खुर्च्या सी बनवत असणार आहे. तर पुढे दिलेलं आहे, तर संपूर्ण एकटा सी हा संपूर्ण काम किती दिवसात करेल? आता संपूर्ण काम किती आहे? आपलं पूर्ण काम आहे 60 खुर्च्या बनवायच्या आणि सी प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतोय? 12/7, 60 भागीला 12/7 म्हणजेच काय? 60 गुणीला हा 7 इथे भागाकारात आहे, वरती पाठवूया, गुणाकारात गेला 7 भागाकारात 12, 12 1 12, 12 पंच 60, किती येणार आहे? 5 गुणीला 7 म्हणजेच 5 7 35 दिवस एकटा सी ते काम पूर्ण करू शकतो. किती दिवसामध्ये? तर 35 दिवसामध्ये. हे त्याचं उत्तर आहे. अशा प्रकारचं एक अजून गणित आहे, ते गणित आलं तर तुम्ही दोन्ही गणित सोबत पाहिल्यानंतर तुम्हाला हा कन्सेप्ट एकदम क्लिअर होईल. सध्या थोडंसं किचकट वाटू शकतो तुम्हाला, पण एवढंही किचकट नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला हळूहळू प्रॅक्टिस करून या गोष्टी समजून घ्याव्याच लागतील. जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण इथे फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप चालू केलेली आहे. जर एखाद्याला एखादा चॅप्टर डिटेलमध्ये बघायचा असेल तर ते आमच्या मेंबरशिपला जॉईन करू शकता. म्हणजे यूट्यूबला जॉईन केल्यानंतर तिथे मेंबरशिप पॅनलमध्ये ते व्हिडिओज तुम्हाला अवेलेबल राहतील. प्लस जर तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही मला डायरेक्ट पाठवू शकता. कशावरती? तर @ganitच ganit1 असं टेलिग्रामला सर्च करा, त्यावरती एक मॅथ्सचा ग्रुप भेटेल तुम्हाला, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.